चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे पी वाय क्यू सिरीज चालू केले ह्या अशीच पूर्णतः continue P Y Q series चालू करणार आहे. मुलांना लक्ष द्या, एका सर्वात महत्त्वाचं काय, आज आपण शाब्दिक गणित बघणार आहे. थोडंसं शाब्दिक उदाहरणं कशी असतात, मग ती चलावर गणितं कशी पडतात हे परीक्षेला तुम्हाला कशी पडतात ते सांगतो. पहिला घटक बघा ऐका, पहिला जर प्रश्न बघितला एक्स अधिक अकरा बरोबर सतरा. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मला एक सांगा, <clears throat> या शाब्दिक उदाहरणामध्ये काय आहे तर सर्वात महत्त्वाचा घटक काय, तर या एक्सला हे अकरा अधिक आहेत, तिकडे गेल्यावर काय होतील विद्यार्थी मित्रांनो, मायनस होतील. म्हणजे एक्स बरोबर सतरा मायनस अकरा म्हणजे एक्सची किंमत किती आली, सहा. हे सोपं सिंपल सिंपल प्रश्न आहेत, तुम्हाला समजलं पाहिजे. एकदा एक चल समीकरणामध्ये काय येतं किंवा काय घटक तुम्हाला यूज करता येतात हे तुम्हाला समजलं पाहिजे. यानंतर अजून एक क्वेश्चन असा येतो विद्यार्थी मित्रांनो, बघा प्रश्न काय बघा, समजा जर तुम्हाला असं आलं सात एक्स बरोबर अठ्ठावीस. आता इथं कोणतं साईन नाही किंवा इथं कोणतं चिन्ह नाही, म्हणजे या एक्सला काय येत र, सात गुणिले इकडे आल्यावर काय होईल भागिले, म्हणजे इकडे बघा का एक्स बरोबर अठ्ठावीस भागिले सात, सात चोक अठ्ठावीस, याचा अर्थ होतो एक्स बरोबर किती आलं दादांनो, चार. म्हणजे एक चल समीकरण याच्यामध्ये काय होतं हे तुम्हाला काय केलं जातं परीक्षेला विचारलं जातं बघा. हे म्हणजे तुम्हाला बेसिक संकल्पनेमध्ये काय की जर विद्यार्थी मित्रांनो जर एक्स अधिक सहा बरोबर सतरा असं असेल तर इथं अधिक इकडं आल्यावर काय होतं वजा होतं, म्हणजे एक्स बरोबर सतरा वजा सहा म्हणजेच एक्स बरोबर किती येणार अकरा. म्हणजे जर अधिक असेल तर वजा होतं, एक लक्षात ठेवा, अधिक असेल तर काय होतं वजा होतं, म्हणजे हे तुम्हाला समजलं पाहिजे. बघा आता ऐका पुढचं एक उदाहरण बघा. आता समजा तुम्हाला असा प्रश्न आला, आता बघा हे तर लक्ष द्या ऐका, जर तुम्हाला एक चल समीकरणामध्ये काय आलं बघा, समजा तुम्हाला असं म्हणलं एक्स भागिले दोन बरोबर तीन. आता विद्यार्थी मित्रांनो मला सांगा या एक्सला दोन भागिले इकडे आल्यावर काय होईल गुणिले, मग असं येणार बघा एक्स बरोबर दोन तीन गुणिले दोन म्हणजेच एक्स बरोबर उत्तर किती आलं तुमचं सहा. म्हणजे एक चल कशी येतात या बाजूला किंवा इकडचे सहगुणक या बाजूला कसे येतात हे तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. एकदा व्यवस्थित समजलं म्हणजे अडचण येत नाही, म्हणून व्यवस्थित समजलं पाहिजे. मग आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला बघा, आता ऐका ह्याच्यावर पी वाय क्यू कसा आलाय ते सांगतो तुम्हाला. आता बघा पी वाय क्यू काय आलाय बघा, ह्याच्यावरचा आलेला पी वाय क्यू कसा आहे हे तुम्हाला फक्त संकल्पना क्लिअर केली. पी वाय क्यू असा विद्यार्थी मित्रांनो बघा, एक्स छेद दोन बरोबर तीन छेद दोन. आता पी वाय क्यू आहे बरं का हा. आता विद्यार्थी मित्रांनो काय करायचं इकडे लक्ष द्या का. आता मला सांगा, हिथं आहे साईन, हिथं बरोबर चिन्ह आहे, मग ह्या एक्सला दोन काय आहेत, ह्या एक्सला दोन काय आहेत, भागिले, तिकडे गेल्यावर काय होतील गुणिले, म्हणजे एक्स is equal to तीन छेद दोन, हे दोन वर जातील असं, राईट, म्हणजे खालचे कुठे जातील वर, मग ह्या दोनला दोन काय होईल कट होईल, एक्स is equal to उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो तीन. संकल्पना लक्षात येते का सांगा मला, कळलंय का नाही? हे तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे असे साईन तुम्हाला परीक्षेला आलेत, अशी चिन्ह अशी उदाहरणं तुम्हाला काय केलीत विद्यार्थी मित्रांनो परीक्षेला यायला लागलेत, लक्षात येत आहे. त्याच्यानंतर आता बघा ऐका, इथं एक प्रश्न आलाय बघा, बघा हा पी वाय क्यू आलाय बघा, काय आलाय बघा, एक्स वजा एकोणसाठ बरोबर वजा चोपन्न. आता एक लक्ष द्या, हेड लक्ष द्या, तुम्ही जर पूर्ण या गणिताचा विचार केला, ह्या एक्सला हे वजा आहे, मग इकडे आल्यावर काय होईल विद्यार्थी मित्रांनो अधिक होईल, होईल का नाही अधिक? साईन आहे, सिंपल भाषेत अधिक होईल. मग आता मला सांगा ऐका, हे एक्स असं होईल वजा चोपन्न अधिक एकोणसाठ. मग बघा आता ऐका विद्यार्थी मित्रांनो, हे तर तुम्हाला समजलं पाहिजे, एकोणसाठ हे अधिक झालं, मग या एकोणसाठ मधून जर तुम्ही हे चोपन्न मायनस केलं तर उत्तर काय येईल, काय येईल पाच येईल. पण इथं एकोणसाठ म्हणजे मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे अधिक आहे, म्हणजे ते अधिकच पाच राहील. म्हणजे एक लक्षात ठेवा, इथं उत्तर काय येईल एक्स बरोबर पाच, एक्स बरोबर पाच. म्हणजे उत्तर काय येईल हे तुम्हाला काय झालं पाहिजे व्यवस्थित समजलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला काय महत्त्वाचे घटक आहेत, हे एकचल समीकरणामध्ये कोणते घटक कुठे येतात हे एकदा समजलं तर तुम्हाला अडचण येणार नाही. मग विद्यार्थी मित्रांनो काय करतोय बघा, आपण सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये आपण ऑनलाईन बॅच चालू आहे आपली, ऑनलाईन फक्त पाचशे नव्याण्णवमध्ये आपण जे इथं शिकवतोय ते पाचशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे जे तुम्ही इथं शिकताय, इथं जे ऑफलाईनला जे शिकवलं जातंय तेच तुम्हाला इकडं काय केलं जातंय, टीचिंग केलं जातंय. लक्षात आलं का? त्याच्यामुळे फक्त शुल्क साधी फी ठेवली आपण, का ठेवली ऑनलाईनला? तर एक लक्षात ठेवा, गरीबातल्या गरीबा मुलापर्यंत आपण जाऊन पोचावं. लक्षात आलं का? त्यांना त्या गोष्टीचा पुरेपूर फायदा व्हावा याच्यासाठी आपण काय केले, एक लक्षात ठेवा, ही बॅच चालू केली. म्हणून एक लक्षात ठेवा, तुम्ही काय करा, एकदा ती बॅच जॉईन करा, तुम्हाला समजेल नक्की गणित कशी असतात, नक्की मराठी विषय कसा शिकवला जातो, बुद्धिमापन कसा विषय आहे, हे तुम्हाला व्यवस्थित समजत जातंय. म्हणून ते तुम्ही काय करा, एकदा जॉईन करा. दुसरा महत्त्वाचा घटक आहे का विद्यार्थी मित्रांनो, ऐका, दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे. आपण काय करतोय, महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीचा महाडेमो ठेवतोय. महाडेमो म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या महाडेमोला जॉईन व्हा, कारण की तुम्हाला कळल महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांमध्ये तुम्ही कुठे आहे. कारण पोलीस भरतीला जी मुलं येणार आहेत ती सर्व ऑल महाराष्ट्रातले असणार आहेत. इथं आपण राहण्याची सोय करणारे दोन दोन दिवस त्या विद्यार्थ्यांची. म्हणजे इथं तुमचं काय काय असणार आहे, तुमचं वजन, छाती, उंची, मैदानी चाचणी, मेडिकल सुद्धा लेखी परीक्षा होणार त्या दोन दिवसामध्ये. मग तिथं तुम्हाला ती पूर्णतः तुमची परीक्षा घेतली जाणार, पूर्ण जसा पोलीस भरतीचा डेमो असतो तसा. आणि इथं तुम्हाला चान्स काय भेटणार, महाराष्ट्रातल्या मुलांबरोबर तुम्ही आहात का, त्या स्पर्धेत तुम्ही आहात का, हे तुम्हाला मिळणार. बरं, ह्याच्यासाठी आपण काय केलंय, पर प्रथम बक्षीस ठेवलंय पोरांनो. प्रथम बक्षीस आहे, प्रथम जो पहिला येईल त्याला अकरा हजार रुपयाचं बक्षीस आहे. जो दुसरा येईल, ज्याचा द्वितीय क्रमांक येईल द्वितीय, त्याला साडेसात हजार रुपये बक्षीस ठेवलंय. आणि जो तृतीय येईल, तृतीय, लक्षात आलं का, त्याला आपण पाच हजार पाचशे पंचावन्न प्लस सह्याद्रीचा ठोकळा, सह्याद्रीचा ठोकळा अशी बक्षीस ठेवले. एक लक्षात ठेवा. म्हणजे एक लक्षात काय सांगतोय तुम्हाला मी, की तुम्ही बरं तुम्ही म्हणणार सर हा डेमो कितीला आहे, कधी आहे, तर लक्षात ठेवा हा डेमो आपल्याला तीन गुरुवारी, गुरुवार दिनांक तीन एप्रिल ला चालू होतोय. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस बघा सायंकाळी सात वाजल्यापासून शुक्रवार बघा तीन एप्रिल, चार एप्रिल आणि पाच एप्रिल, म्हणजे तीन एप्रिल, चार एप्रिल आणि पाच एप्रिल यापासून हा डेमो आपण चालू करतोय. लक्षात ठेवायचं कारण कळलं का तुम्हाला? तीन एप्रिलला आहे आपला चालू स्टार्ट सायंकाळी साडेसात वाजल्यापासून, म्हणजे चार एप्रिलला लगेच तुमचं फिजिकल, पाच एप्रिलला तुमचं काय, थोडक्यात लक्षात आलं का, पाच एप्रिलला तुम्हाला काय असणार आहे इथं डॉक्युमेंट, म्हणजे पूर्ण सगळे लेखी मेरिट बिरिट लावून इथं तुमचा बक्षीस समारंभ सोहळा पण आयोजित केला जाणार आहे. मोठा डेमो एक लक्षात ठेवा म्हणून. आणि इथं बघा बाहेरगावची जी मुलं येणार आहेत त्या बाहेरगावच्या येणाऱ्या मुलांसाठी इथं राहण्याची व्यवस्था आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दोन तीन दिवस आला तर इथं दोन तीन दिवस तुम्हाला राहण्याची व्यवस्था केली जाणार आहे. खूप महत्त्वाचा डेमो आहे. नवीन विद्यार्थी जरी असला तरी त्यांनी डेमो सहभागी व्हा. का व्हा तर तुम्हाला कळेल आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धेत आहोत का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मार्क किती का पडानात, पण तुम्ही जर स्पर्धेत असाल ना तर शंभर टक्के एक लक्षात ठेवा, पोलीस भरतीमध्ये तुमच्या मनातली जी दडपण आहे, मनामध्ये जी भीती आहे ती शंभर टक्के तुमचं निघून जाईल. म्हणून हे आपण जे सह्याद्री करिअर अकॅडमीनं हे जे ठेवलंय हे खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही काय करा, या डेमोत सगळे सहभागी व्हा, खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी. का सांगतोय हे, आपण सर्व मुलं एकत्र करून त्या मुलांच्या कल्याणासाठी हे सगळ्या गोष्टी इथं आयोजित केल्यात. चला, समजलं असेल तुम्हाला मी काय सांगितलं इथे. त्यानंतर आता पुढे एक चल समीकरणामध्ये बघा. आता विद्यार्थी मित्रांनो इकडे बघा, आता आहे का कधी कधी विद्यार्थी मित्रांनो असा एक घटक येतो बघा, एक्स अधिक तीन छेद पाच बरोबर दोन. आता विद्यार्थी मित्रांनो बघा ऐका, इथं लक्ष द्या. आता इथं काय म्हणलंय बघा, एक्स अधिक तीन छेद पाच. आता विद्यार्थी मित्रांनो इथं दोन कंडिशन असतात. ही जर एक्सला पूर्णतः अधिक असेल तर इकडे गेल्यावर काय होईल, वजा होईल. मग काय येणार, एक्स is equal to दोन वजा तीन छेद पाच, राईट. म्हणजे असं घेतलं, इकडं अधिक इकडं आल्यावर वजा होईल. मग आता विद्यार्थी मित्रांनो यांची वजाबाकी कशी करायची, आता तुम्हाला सांगितलंय वजाबाकी कशी करायची ती. आता मला सांगा, हे पाच एके पाच, तुम्ही आहे असं पाच एके पाच लिहिलं तरी काय अडचण नाही. त्यानंतर पाच दोन किती येईल दादांनो, दहा. लक्षात आलं? इथं पुन्हा वजा तीन एके तीन, म्हणजेच याचा अर्थ होतोय सात छेद पाच. याचा अर्थ काय होतोय, सात छेद पाच. लक्षात आलं? म्हणजे हे पण तुम्हाला जमलं पाहिजे, हे पण तुम्हाला काय झालं पाहिजे, व्यवस्थितरित्या जमलं पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक चल समीकरणामध्ये काय आहे, हाय का मुलांनो, एक चल समीकरणामध्ये अजून काय आहे बघा, हेडं लक्ष द्या का, शेक इकडे लक्ष द्या का, सर्वात महत्वाचा घटक. कधी कधी विद्यार्थी मित्रांनो ऐका, एक्स वजा तीन बरोबर अकरा. आता इथं काय विषय बघा, मला सांगा, ह्या एक्सला तीन कसं आहेत, वजा आहे, इकडे आल्यावर काय होतील, अधिक होतील. म्हणजे एक्स is equal to अकरा अधिक तीन, म्हणजेच एक्स is equal to अकरा आणि तीन किती झालं, चौदा. लक्षात ठेवा, अकरा आणि तीन किती झालं, चौदा. म्हणजे तुम्ही जर एक चल समीकरणामध्ये बघितलं, इकडं जर भागाकार असेल तर इकडे आल्यावर गुणिले होतं, इकडे गुणिले असले तर इकडे काय होतं, भागिले, इकडं अधिक असेल तर इकडे काय होतं, वजा, इकडे वजा असेल तर इकडे काय होतं, अधिक. हे समजलं पाहिजे ना, हे समजलं पाहिजे, बेसिकच आहे पण ते समजलं पाहिजे. म्हणजे ह्या कंडिशन एकदा तुम्हाला समजल्या तर तुम्हाला अडचण येणार नाही. लक्षात येतंय सर्वांना? ओके. अजून एक उदाहरण आहे बघा, ऐका ऐका बघा, एक उदाहरण आहे बघा, दोन एक्स बरोबर आठ छेद तीन. आता विद्यार्थी मित्रांनो अशी कंडिशन निर्माण झाली. मग मला सांगा, इथं दोन एक्स दिले म्हणजे इथं दोन एक्स याचा अर्थ काय रे, हे तर कोणतं साईन असणार आहे, गुणाकार. मग ते इकडे आल्यावर काय होईल सांगा मला, असं होईल बघा, एक्स is equal to आठ बोला छेद तीन. आता गुणिले म्हणल्यानंतर इकडे आल्यावर काय होईल? भागिले. एक छेद दोन लिहिलं तरी चालेल, काय अडचण आहे का कोणाला? बघा ना तुम्ही, हे हे वर आहे, आता इथं एक छेद असतो, हे वर आहे, इकडे आल्यावर काय होईल? ते खाली येईल. मग मी एक छेद दोन लिहिलं तर चालेल का? दोन छेद एकचं एक छेद दोन लिहिलं तर चालेल का? चालेल. मग एखादा काय करेल, बे के बे, बे चोक आठ, म्हणजे एक्स is equal to तो काय म्हणेल विद्यार्थी मित्रांनो, तीन छेद चार. तो काय करेल, एक्स is equal to तीन छेद चार. सर्वांच्या लक्षात आलंय का? म्हणजे काय करायचंय हे तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. लक्षात येतंय का? मग अजून एक ह्याच्या एक्सेल समीकरणामध्ये काय येतं बघा, ज्या ज्या कंडिशन तुम्हाला समजतात त्या त्या कंडिशन खूप महत्त्वाच्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो शे एक लक्षात ठेवा बघा, आता ऐका, शे एक एक चल समीकरणात आले बघा, आता ऐका काय आले बघा, एक्स वजा सात भागिले चार बरोबर चार. मग तुम्हाला काय विचारतात, नीट आहे का, तुम्हाला असं विचारतात या एक्सची किंमत किती, एक्स is equal to काय. आता विद्यार्थी मित्रांनो नीट बघा, हे बोलू नका, नीट बघा. आता मला सांगा, ही एक्स छेद सात आहे ना, त्याला हे भागिले इकडे आल्यावर काय होईल, गुणिले. मग इथं लिहितो एक्स वजा सात बरोबर चार गुणिले चार. एवढं समजलं? म्हणजे लक्षात ठेव की बघ, ही पूर्ण समीकरणाला हे गुणिले इकडे आल्यावर काय होईल, म्हणजे भागिले इकडे आल्यावर काय होईल, गुणिले होईल, होईल ना गुणिले. मग आता मला सांग, इकडे बघ आता आहे का, एक्स वजा सात बरोबर चार चौक किती झालं, सोळा. चार चौक किती झालं, सोळा. मग आता मला सांग, या एक्सला हे सात वजा आहेत, इकडे आल्यावर काय होईल, अधिक. एक्स is equal to सोळा अधिक सात. मग आता मला सांग दाद्या, सोळा आणि सात एक्स is equal to तेवीस. किती येणार, तेवीस. कारण की हिथं लक्ष दे बघ, हिथं मायनस साईन आहे, इकडे आल्यावर काय होईल, प्लस. हिथं मायनस इकडे आल्यावर प्लस होईल. म्हणजे एक्स is equal to उत्तर किती आलं, तेवीस. समजलंय सर्वांना? काय अडचण आहे का याच्यामध्ये? नाही. सर्वांच्या लक्षात आलंय का हे? म्हणजे अशी पण म्हणजे तुम्ही हळूहळू हळू पुढे जात असताना तुम्ही पूर्णतः व्हिडिओ व्यवस्थित बघा, तुम्हाला समजेल. एकचल समीकरण हे बेसिक घटक असतो विद्यार्थ्यांचा आणि हे तुम्हाला समजला पाहिजे. आणि एकदा का हा घटक तुम्हाला व्यवस्थित समजला तर तुम्हाला काय अडचण यायची कारणच नाही. लक्षात आलं का? म्हणून इकडे बघा, ऐका, हे इकडे बघा, सगळ्यांनी बोलू नका. तर हे तुम्हाला काय झालं पाहिजे, व्यवस्थित समजलं पाहिजे. लक्षात येतंय? अशा पद्धतीची एकचल समीकरण आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर त्याचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होईल. लक्षात आले? असू द्या, आपण थांबू. धन्यवाद. आपण असेच पुन्हा व्हिडिओ चालू ठेवणार आहे यूट्यूबला. तर लक्षात ठेवा काय, तुम्ही काय करा, सगळ्यांनी हा आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बघा, जर नसलं आलं तर तिथं बघा तुम्हाला काय पाहिजे त्याच्या कमेंट करा. लक्षात आलं का? आपण महाडेमो पण घेणार आहे. सर्वात महत्त्वाचं, पूर्ण ताकदीनं उतरा, पूर्ण ताकदीनं उतरा. जसं तुम्ही भरती तिथं करणार आहे सेम तशीच आपण इथं पण भरती करणार आहे. लक्षात आलं? ओके, थांबू आपण. धन्यवाद.